जामखेड तालुक्यातील खरातवाडी येथील हरिभक्त परायण दादा महाराज करंगळ यांच्या पुढाकाराने आयोजित नाथ म्हस्कोबा हा 2 दिवसीय यात्रा उत्सव हजारो भक्तगणांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. जामखेड तालुक्यातील खरातवाडी येथील हरिभक्त परायण दादा महाराज करंगळ आयोजित श्रद्धास्थान नाथ म्हस्कोबा देवाचा दरवर्षीप्रमाणे साजरा होणारा 2 दिवसीय यात्रा उत्सव हजारो भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये दिनांक 22 मे रोजी देवाचे मानकरी पूजन, छबिना गाणे, वादजल्लोष, त्याप्रमाणे देवाचे लगीन विधी आदींसह पूजापाठ करत उत्सव साजरा करून महाआरती आणि महाप्रसाद देऊन कार्यक्रम घेण्यात आला. तर दिनांक 23 रोजी इतर कार्यक्रम, पूजापाठ आणि सार्वत्रिक देवाची यात्रा आणि भोजनाचा कार्यक्रम झाला. यावेळी संपूर्ण मंदिर परिसर सजवलेला तसेच आकर्षक विद्युत रोषणाई केलेला दिसून आला. देवाच्या मंदिराचा कळस सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. या नाथ म्हस्कोबाचे शेकडो भक्त MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून या यात्रेस उपस्थित राहत असतात. तसेच सर्व भक्त शक्य ती मदत करून यात्रा उत्सवाच्या कार्यक्रमात आपला सहयोग देत असतात. तसेच हे ठिकाण श्रद्धेचे असून इथे अंधश्रद्धेला थारा दिला जात नसल्यामुळे यावेळी आयोजक दादा महाराज करंगळ यांच्यासह इतर भक्तांनी स्पष्ट करत आपली भावना आणि श्रद्धा जर देवाप्रती ठेवली तर नक्कीच नाथ म्हस्कोबा आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपले सर्व संकटे दूर करतात असे उपस्थित भक्तगणांनी सांगितले आहे.
बरोबर. श्रीनाथ म्हस्कोबा हळगाव हे इथं दरवर्षीप्रमाणे जत्रा उत्सव आहे. सर्व मानकरी इथं येऊन सगळा देवाचा बुवा लग्न सोहळा, हळदीचा कार्यक्रम होतो. आणि इथं बुवा ती जी मानकरी करते ती पूर्व दिशा आहे, ह्यात काय बदल नाही. त्यांचं जी बोललेलं वाक्य आहे ती पूर्ण 100% खरं होतं.
तर पुढल्या वर्षी काय होणार आहे, किती पाऊस पडणार आहे, कुठल्या कुठल्या नक्षत्रात पडणार आहे ते सांगितलं जातं. आणि त्याच्यावर या शेतकऱ्यांचे विश्वास आहे आणि त्या असाच विश्वास वाढत चाललेला आहे. वर्षभरात कोणची रोगराई, कोणाला रोगराई वाढत जाणार आहे, कोणाला कोणा मागले हटलेले हे सांगितलं जातं. असंच ही चालत आलेलं आहे आणि चालत राहणार आहे.
श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान हळगाव. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी उत्सवाला भाविकाची गर्दी आहे. इथं मानकरी आली, ती मानकरीला वाजत गाजत मंदिरात आणलं. मंदिरात आणून त्यांचं स्वागत करून लग्नाचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम आणि या दादांचं जे मूळ देवस्थानचं आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि यांची वेगळी श्रद्धा आहे. इथं भाविक आला की ते कुठलाही भाविक नाराज न होता त्याचं काम होऊन जातो या. त्याच्यामुळं इथले जे आहे दिवसेंदिवस भाविकांची गर्दी वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळात बी अजून भाविक वाढतच जाणार आहे. इथं हा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो, पण पूर्ण एकदम आनंदी वातावरणात होतो. इथं सगळी सुविधा इथं होती की <clears throat> एकटा माणूस पण पूर्ण सुविधा करतो. त्याच्यामुळे इथली जी हे कार्यक्रम एकदम नुसता आपण बघण्यासारखा असतो. भाविकांची गर्दी बी असती.
श्री मस्कोनाथ यात्रा उत्सव दर वर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सर्व भाविक पूर्ण MAHARASHTRA तून, MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने या मोठ्या उत्साहात सहभागी होतात. पूर्ण कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, नंतर लग्नाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर छबिना आणि पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण सांगता होते. पूर्ण MAHARASHTRA तून भाविक मोठ्या उत्साहाने येतात आणि मोठा प्रतिसाद कार्यक्रमाला मिळत आहे.
श्री श्री क्षेत्र हळगाव हे फक्त श्रद्धेचं ठिकाण आहे, हे अंधश्रद्धेचं ठिकाण नाही आहे. आणि दादांची खूप श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या पोटी भक्त भाविक या ठिकाणी येतात, नवस बोलतात, जे अडले नडलेले काम असतात ते होतात भक्तांची. अशा पद्धतीने दादांचा फुल सगळं भक्तांना पाठिंबा असतो. कुठलीही कामं अडलेले नडले सगळे पूर्ण करतात.
देवाकडे येते तसे माझं चांगले झाले. मला भाव आंदोलन झाले. माझ्या आई वडील नाही, मला आई वडील सारखं दादांनी मला सांभाळले. मी सगळं मला सगळं मी कोणाला पण सांगते की दादा त्यांच्यापासून मुले बाळे देशावर याच्यावर सगळे प्रेम आहेत त्यांचे आणि त्यांच्यापासून सगळ्यांचे सुधारणा झाली आहे. त्याच्यापासून सगळी सुधारणा झाली, सगळे सांगतोच. आणि कोणी आले तरी भाविकांना सगळ्यांना भक्तांना भाव्यांना दिंडी निघली तरी आम्ही एकादशीला जातो. सगळे आमचे भाव चांगले भावशिक आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.